मित्रांनो, आज आपण आहोत औंध येथे. निमित्त आहे एम आय केसरी मैदानाचं आणि आज या मैदानामध्ये उंबरमळ्याचा चित्रा हा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सरपंच सतीश वलेकर, उंबरमळी.
बरं, आज आपला चित्राचा पैरा फायनल साठी गा- गाडी संगनमत झाल्यामुळे कोण होता?
अं, ह्यो होता भारत.
भारत. कशी पळाली गाडी फायनलला?
चांगली पळाली.
आज तीन नंबर गेला ना? आणि सकाळी ज्यावेळेस मैदानात आला त्यावेळेस चित्राला कोण होतं पायऱ्यामध्ये?
पायऱ्याला गुगली होती.
गुगली. ब- गट आणि सेमी दोन्ही हे झालं. अ, कितव्या सेमीमध्ये गाडी पळालेली?
पाचव्या.
काय झालेलं तिथं नेमकं सेमीला?
दोन्ही गाड्या समान उतरल्यामुळे. दोघांना विठ्ठल ड्रायव्हर बुध.
दुसरी गाडी कोणाची होती? विठ्ठल नानांची नागे आणि
अं, भारत. नाग्याने भारत.
भारत.
हा,
भारत. आणि त्याच्यातलं मग अ, आता फायनलला तुमचा चित्रा आणि भारत पळाली.
भारत आणि हा.
बर, काय सांगचाल, गाडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली. रा काल शरद ड्रायव्हरनं नियोजन केलं पायऱ्याचं गुगलीचं आणि तिन्ही फेरी शरद ड्रायव्हरनच गाडी आणली.
बर, हे आहेत का?
हा.
बर बर बर. आता सकाळी अ, म्हणजे गट आणि सेमी एका वेगळ्या बरोबर ब- बैलाबरोबर पळायचा आणि फायनलला अचानक दुसरा बैल, काय असं बैलाच्या पळामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला का?
हा. नाही, ड्रायव्हरचा कॉम्पिटिशन होता ना, म्हणजे ड्रायव्हरचा आत्मविश्वास तेवढा होता.
ब- गाडीला तुम्ही स्वतःच बसलेल ना दादा? आता गट आणि सेमीला तुम्ही बघितलं आणि त्याच्यानंतर फायनलला नवीनच बैल पायऱ्यामध्ये होता, त्यावेळेस अं, बैलाला काय वेगळं पण जाणवलं का पळताना?
नाही काय तसं काय. आणि महत्वाचं सेमी कडे होत
सेमीकडे न लागलेला तुम्ही आणि से- त- तरी सामना झालेला.
सामना.
बर, अं, तुमच्या दृष्टिकोनातून चित्राचं वैशिष्ट्य काय आहे?
नाही, महत्वाचं म्हणजे बैल गाडी लई जास्त होते आणि कडने बी पळतोय, त्याचा काय विषय नाही, पण गाडी असल्यावर गाडी देत नाही दुसऱ्याला.
बर, आणि कोणत्या खांदी फिटतो?
उजवीनं.
उजवीनं. पब्लिकला सुद्धा उजवीनं काय अडचण नाही.
हो, आणि रात्री अचानक नियोजन झालं, दोन्ही मालकाला आपापल्या माहित माहित नव्हती कुठली बैल ती काय.
अच्छा, म्हणजे मैदानात आल्यावरच कळलं की आज पायरा कोण होणार
ड्रायव्हरच्या हिशोबा.
म्हणजे मीच पायरा केला, आपल्याला गाडी नोंदवायला लावली, म्हणलं बैल येतील आपलं पळूया गाडी.
आहे. बर बर बर. आणि आता चित्राचं हे गुल- गुलालातलं कितवं मैदान आहे दादा?
आता आप चित्र आपल्याला आलेला पहिला आहे म्हणलं ते.
मैदानच मला वाटतं पहिलंच मैदान गोलाला आहे आणि
अच्छा, आपल्याकडे आल्यापासून हे पहिलंच मैदान,
नाही म्हणजे
मैदान तिसरं.
तिसरं, त्यातला पहिला गुलाल.
मैदान तिसरं आणि त्यात पहिला गोलाल. हम्म.
काय सांगचाल, म्हणजे आता आपल्याकडे आल्यापासून तिसऱ्याच मैदानात पहिला गुलाल मिळवून दिलेला आहे.
नाही, आता बैलाकडून अपेक्षा वाढल्यात भविष्यात.
पहिल्या मैदानात काल वाठारात गाडी बसली, पण शेजारच्या बैलामुळे तासात गेली.
हा, बर
निकाल देऊन आमचा परत
कालच्या आट्यात गट फरकाने काढला, सीमेला कडे लागली, काय कारण थोडक्यात मार खाल्ला. आणि आज फायनल मी नव्हतो ड्रायव्हर, मी गट काढला पण सीमेला ड्रायव्हर चेंज झाला होता.
काय मार खाल्ला म्हणजे ड्रायव्हरच गट काढला आणि सीमीला ड्रायव्हर चेंज झाल्यामुळे.
आणि आज काय तिन्ही फेर आपणच आणलेली.
बर बर. आणि काय सांगचाल, म्हणजे तुम्हाला आता हे बैलगाडी क्षेत्र एवढं वाढत चाललेलं आहे आणि मोठमोठ्या गाडा मालकांना सुद्धा पायऱ्याच्या अडचणी जाणवत्या, तुम्हाला तसं काय जाणवलंय?
नाही, आता कसं होतं, शरद ड्रायव्हर आहेत, आप्पा आहे, अनिल आप्पा काटकर, सगळी नियोजन करणारी चांगली आहे, ती जुनी माणसं आहे ती.
हम्म. जुनी माणसं आहेत.
त्यामुळे शक्यतो आम्हाला बैलाला
मम्म्या,
अडचण.
नवीन बैल असला आल्या आल्याच बापू जाधवचा पक्षासारखा बैल, हे असली बैल आप्पाच्या ह्याच्यामुळं फटाफट मिळत गेली, म्हणजे एवढं सोपं नसतं ते.
बर. म्हणजे जुने गाडा मालक ज्यांचे संपर्क भरपूर मोठे आहेत त्यांच्यामुळे तुम्हाला पैऱ्याची अडचण अजूनपर्यंत जाणवलेली नाही.
हे आप्पा काटकर. हा हा नाही,
आता साधारणपणे आज चित्रा पळाल्यानंतर किती दिवसाच्या गॅपनं तुम्ही त्याला मैदानात काढताय?
आता कमीत कमी चार पाच दिवस तर नाही.
चार पाच दिवस म्हणजे आता एकतीस तारखेला जे आटपाडीचं मैदान आहे तिथं आपल्याला चाहत्यांना दिसू शकतो.
हो हो एक हो दिसू शकतो.
बर, त्यावेळेस पैरा कोणता असेल का अजून नाही नियोजन?
काय आता ड्रायव्हरच्या आप्पा सगळ्यांच्या नियोजन.
बर बर चालेल दादा, ह्या मैदानासाठी तुमचं अभिनंदन आणि इथून पुढच्या सर्वच मैदानांसाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.